हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवता, ओम श्री कुळदेवता, ओम श्री गुरुदेवता, ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत एखाद्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास महेश नवमी संबंधी महत्वाची माहिती देण्याचा प्रयत्न करणार. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, येत्या शनिवार दि.१५.०६.२०२४ रोजी अर्थात शालिवाहन शके 1946 क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायण ग्रीष्म ऋतू ज्येष्ठ मास शुक्ल पक्ष या दिवशी महेश्वरी समाजाचा जो काही संस्थापन झाले माहेश्वरी समाजाचे, ते या दिवशी झाले आणि प्रत्यक्ष भगवान शिव पार्वती यांनी या माहेश्वरी समाजाचा संस्थापन केले आहे. याची कथा अशी मिळते मित्रांनो की फार पुरातन काळामध्ये युगायुगांमध्ये आपल्या हिंदू धर्मामध्ये चार वर्ण सांगितले, विप्रवर्ण, क्षत्रियवर्ण, वैश्यवर्ण आणि शूद्रवर्ण. तर यात क्षत्रिय वर्णाचं काम शिकार करणे, त्यावर आपला उदरनिर्वाह भागवणे हा होता. तर एक दिवस काय झाले की हरणांचा कळप जो आहे तो जंगलामध्ये काही 70-72 क्षत्रियांना दिसला. त्यामागे ते धनुष्यबाण घेऊन पाठीमागे लागले. पळत पळत सर्व हरण हे आश्रमामध्ये प्रवेश करते झाले. ऋषींनी ओळखले की हे हरणांना मारण्यासाठी, शिकार करण्यासाठी आले आहेत क्षत्रिय. तेव्हा त्यांनी अपशब्द वापरले. क्षत्रियांनी ऋषींनाच अपशब्द वापरले, नाही तसे बोलले. यावर ऋषींनी समजावून सांगितले, पण त्यांनी ऐकले नाही. तर ऋषींनी त्यांना शाप दिला की आपण सर्वच्या सर्वजण दगड बनून राहणार युगानुयुगे.
झालं काय की भगवान महेश पार्वतीला ही वार्ता समजताच त्यांनी घटनास्थळी प्रस्थान केले आणि या ऋषींचा शाप काही क्षत्रियांना लाभला आहे, तर याचे क्षालन होण्यासाठी त्यांनी काही उपाययोजना मनामध्ये त्यांनी त्या शीळरूपी क्षत्रियांना विचारले की हे क्षत्रिय, आपला हिंदू धर्म आहे आणि हिंदू धर्मामध्ये भक्ती मार्गाने जास्तीत जास्त आपण ईश्वराला प्राप्त करत असतो, इतर कोणत्याही मार्गाने नाही. आणि या भक्ती मार्गामध्ये हिंसा चालत नाही, तर अहिंसेचा हा मार्ग आहे. जर आपल्याला या शिळेतून सुटका करून घ्यायची असेल तर आपण मला एक वचन द्या, यापुढे आपण व आपली कुठलीही पिढी पुढची व्यक्ती ही हिंसेच्या मार्गाने जाता कामा नये. जर गेली तर मी त्यांची सुटका करू शकणार नाही, जशी आपली आता या शिळेतून मी मुक्तता करतो. तर या क्षत्रियांना आपली फार मोठी चूक लक्षात आहे, खरोखर आहे. या जीवसृष्टीमध्ये सर्वात लहान मोठ्या जीवांना जगण्याचा अधिकार आणि तो आपण नष्ट करतो आहोत, त्यांना आपली उपजीविका भागवत आहोत. 72 क्षत्रियांनी ही अट ताबडतोब मान्य केली. तेव्हा शिवपार्वतीने या क्षत्रियांना या शिळेतून मुक्त केले आणि यांना नवीन समाज या ठिकाणी स्थापन करण्यात आला या समुदायाचा, त्याला माहेश्वरी असे नाव संबोधण्यात आले. तेव्हापासून या 72 क्षत्रिय व त्यांची पुढील पिढी अहिंसेचा मार्ग, भक्ती मार्गात आजपर्यंत चालत आहे. भगवान महेश पार्वती हेच या माहेश्वरी समाजाचे प्रमुख कुळदैवत आहे. यांचीच पूजा, आराधना, उपासना वेळोवेळी होत असते. मित्रांनो, माहेश्वरी समाजाचा जो व्यक्ती या नियमांचे पालन करतो त्याचेच अनेक प्रकारच्या संकटातून भगवंत सुटका करतात, इतरांचे नाही. असेच या वरदान या समाजाला भगवंताचे आहे.
आता ज्यावेळी ज्येष्ठ शुक्ल नवमी येते त्यावेळेला आपण पूजाविधी कशी करायची तर हे आपण थोडक्यात पाहूया. वीरशैव लिंगायत समाज किंवा माहेश्वर समाज जे आहे यांनी या महेश नवमीची पूजा करण्याची गरज नाही, कारण तो रोजच आपल्या शिवलिंगाची गुरुनी दिलेल्या दीक्षाविधीमध्ये शिवलिंगाची पूजा करत असतो मरेपर्यंत आणि त्याच्याच ते सोबत येत असतो. पण इतर जो समाज आहे सामान्य शैव आणि माहेश्वरी समाज यांनी मात्र ही पूजा अर्चा करायची आहे. शिव पार्वतीची पूजा यथासांग करायची आहे. शिव पार्वतीची पूजा यथासांग कशी करायची यात मी आता आपल्याला थोडक्यात सांगतो. यात 16 उपचार आले पाहिजे, षोडोपचार पूजा. यात रुद्राभिषेकाचा समावेश असावा. जर संस्कृत येत असेल तर मराठी मध्ये व्हिडिओ आहे तेही आपण पाहून करू शकता. पंचामृत स्नान, उष्णोदक स्नान, भस्मस्नान, भस्मलेपन, अक्षता, बेलपत्र, पांढरी फुले यांचा समावेश करा. पूजा संपन्न होईपर्यंत मात्र उपवास करा. तर नवमी तिथी काळामध्ये केव्हाही जवळच्या जागृत शिवमंदिरात सुचिरभूत होऊन पूजेचे वस्त्र परिधान करून जवळच्या जागृत शिवमंदिरात जाऊन पंडितामार्फत वैयक्तिक वा सामुदायिकरित्या करावी. एकट्याने जमत असेल तर ठीकच आहे, अन्यथा पंडिताचा आधार घ्यायलाच हवा. ब्राह्मण देवता, पंडित, पुजारी यांचाही योग्य तो मान सन्मान करावा. सफेद वस्त्र, सोवळे, भस्मवडी, रुद्राक्ष, माळा, अन्न, दक्षिणा, दान इत्यादी करावे. पूजा संपन्न होताच आपल्याला थोडेसे बाजूला बसून शिव गायत्री मंत्राचा आणि पार्वती गायत्री मंत्राचा मंत्र जप माळेविना प्रत्येकी 10-10 मिनिटे अवश्य करायचा आहे. डोळे मांडी घालून डोळे घट्ट मिटून आपल्याला हा मंत्र जप करायचा आहे. यानंतर आपण शिवस्तुती म्हणा, शिव स्तोत्र म्हणा, पार्वती स्तोत्र म्हणा, जे काही आपल्याजवळ उपलब्ध असेल साहित्य त्याचे पठण आपण करू शकता. घरी येऊन केले तरी चालेल मित्रांनो.
तेव्हा हा गायत्री मंत्र काय आहे तो आता आपण पाहू. शिव गायत्री मंत्र असा आहे, ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात. आणि पार्वती मातेचा गायत्री मंत्र असा आहे, ओम पार्वती माताय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो मा पार्वती प्रचोदयात. तर अशा प्रकारे हा मंत्र जप आपल्याला करायचा आहे. मित्रांनो, माहेश्वरी समाजाचा जो पायदंडा या ठिकाणी घालून दिलेला आहे तो फार महत्वाचा आहे. यानंतर ज्यावेळेस तुम्ही मंदिराच्या बाहेर या तर काही गोरगरिबांना दान धर्म देखील आपण अवश्य करायचा आहे, त्यांना विसरायचे नाही. कारण दान धर्माचे हे दोन, एक तर विधिवत दान धर्म आणि गरजवंतांना दान धर्म. मित्रांनो, माझे सांगणे असे की आपणा सर्वांना सांस्कृतिक कार्यक्रम वा शोभायात्रा पेक्षा या पूजाविधीला अत्यंत महत्व आहे. ही पूजाविधी विधिवत झाली नाही तर पुढील कार्यक्रमाला काही महत्व राहत नाही, राहणार नाही. भगवान शिव पार्वती आपणावर प्रसन्न होणार नाही, या संसार भवसागरातून आपली सुटका करणार नाही, हे पक्के लक्षात घ्या. कारण कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे. तेव्हा धन्यवाद मित्रांनो. आजचा महेश नवमी संबंधीचा जो व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य लिहा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. कल्याण. हरि ओम शिव महादेव.